आणि सकाळी एक जण मागत दोन कमी नव्वद समजा नव्वद हजार सांगितलं तरी जमेल.
दाताला कशी इथे
हे आता आत्ताच नेमके पुणे पडले त्यांनी, सहा दात होते.
कुण्या पडल्या?
हा
अच्छा, सहा सहा दात होते पण कुण्या उगवायलेत नेमकीच.
हा
ह्यांची काय किंमत? नव्वद हजार. सगळ्या कामाला वगैरे चालू आहे.
कामाला लय कामाला चालू शेती गेली सगळी, काय अडचण नाही.
हा,
त्यो एकही त्याचा एखादा
त्याची काय सांगितली?
चाळीस हजार
चाळीस हजार.
सहा ते देऊ,
सहा दात.
कामाला चालू आहे सगळ्या, काय अडचण नाही. बोला या
नमस्कार मित्रांनो, मी ajit chakre स्वागत करीत आहे आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज मी आलेलो आहे मादळमोही इथे, तालुका गेवराई येतो, तालुका गेवराई, जिल्हा beed.
माधव
आज आपण हे बडाव बैल पाहणार आहेत. दाताला कसे आहेत रे भैया हे?
हे कडदातावर
कडदातावर आहेत का? दाताला कडदातावर बैल आहेत हे. काय किंमत सांगतोय भैया यांची?
यांचे सांगायला बहात्तर
सांगायला बहात्तर हजार रुपये किंमत सांगतेत. बैठकीला बसल्यावर कमी जास्त करू म्हणतेत. ही जोडी कशी आहे भैया दाताला?
पण कडदातावर.
कडदातावरच आहे. टायरचे बैल आहेत ना हे?
हां, टायर.
अच्छा, ऊसतोडी कामगारासाठी बैल आहेत समजायचं हे. ह्यांची काय किंमत सांगितली भैया?
त्यांची ब्याऐंशी.
ब्याऐंशी हजार रुपये किंमत सांगतो भैया.
हे सगळे कारखान्याचे बैल आहेत. हां, रानातल्या कामाला काय म्हणजे बाहेर काम करून आता ऊस तोडा तर येतो लोक कधी कधी येतं काम. रानातली कामं करतात. हा, रान
जसं की तुम्ही पाहताय, बैल जोड्या मागून पुढून दाखवत आहे तुम्हाला, पूर्णपणे पाहून घ्यावे. सर्व शेती कामाला बैल हे चालू आहेत
जास्त काम फरक कसा
आणि यांची आपण डबल एकदा मालकासोबत किंमत विचारणार आहेत.
कलर चमक चमक मध्ये फरक असतो, क्वालिटीत फरक असतो.
हा भैया, डबल एकदा यांची किंमत सांग, काय ते जोडीची?
यांची बहात्तर.
बहात्तर हजार. पुढे येतो जी.
त्यांची ब्याऐंशी.
ब्याऐंशी हजार. भावामध्ये कमी जास्त होऊन करून तुम्हाला बैल भेटू शकते. फिक्स भाव नाही आहे देऊ, कमी जास्त नक्कीच होईल.
हम्म.
हा सिंगलच बैल आहे ना भैया?
हा, सिंगलच.
दाताला कसा आहे? सहा दात. कामाला वगैरे सगळ्या सगळ्या कामाला चालू आहे.
कामाला सगळ्या चालू.
काय किंमत सांगतो भैया याची?
त्याची एकट्याची बहात्तर.
बहात्तर हजार एकट्याची.
एकट्याची.
किंमत जास्त होती ना भैया, कमी जास्त होईल का? सोड वर त्याला थोडं वर.
त्याला एकट्याला कसं काय एवढं?
क्वालिटी क्वालिटी इकडे इकडे खाली
त्याचा भाऊ कुठं आला? एका टायमाला एक गाय एकाच बैलाला दोन.
एक गाय
एक गाय का? एक गाय हा, एक गाय एका वेळेस एक गाय.
एकाच गायचा राज्यामध्ये
हो चालेल. खेड्यात असून तुला माहित नाही राव, आम्ही शहरातले माणसं, आम्हाला काय माहित नाही.
बांध बांध भैया त्याला बांध. त्याला पण जोडी नाही ना, एकटाच आहे पण.
याला
दाताला कसं आहे?
इकडे जातो सर.
कडदातावर आहे सध्या. ह्याची काय किंमत सांगितली भैया?
याची सत्तावीस.
सत्तावीस हजार.
ते नंबर जे टाकतात तो टाकत नाही मी. त्याचं कारण आहे बैल काही दिवसांनी विक्री होऊन जातात, मग नंतर पण व्यापाऱ्याला किंवा शेतकऱ्याला फोन येत राहतात, मग ते परत म्हणतात की सर तुम्ही व्हिडिओ डिलीट करा. त्याच्यामुळं आपण नंबर टायटलमध्ये टाकत नाही. धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. धन्यवाद मित्रांनो.